नाव रियान पंकज गुरनुले. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को, जिसे तेरी शान है, ऊपर में इसको उठाए रखना, ऊपर में इसको उठाए रखना, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. दिन हा भाग्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. सूर्यप्रमाण तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्रप्रमाण शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाण चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. 1947 साली अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या बलिदानामुळे स्वातंत्र्य मिळाले. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांसारख्या नेत्यांनी आपल्या देशासाठी मोठे योगदान दिले. आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो, कारण त्यांच्या संघर्षाने आपल्याला ही अमूल्य भेट दिली आहे. आपणही जबाबदार नागरिक म्हणून देशप्रेम, एकता आणि प्रगतीसाठी काम केले पाहिजे. स्वच्छता, शिक्षण आणि शिस्तीचा स्वीकार करून आपण भारताला अधिक महान बनवू शकतो. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय भारत.